पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना आयुर्वेदाचा फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत लिंबू खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. लिंबू तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण खातात देखील. तर पण याच्या शरीराला काय काय फायदे आहेत हे आपण आज बघणार आहोत. पहिला फायदा याचा असा आहे की याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणामध्ये असते. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे तुम्हाला व्हायरल इन्फेक्शनपासून हे बचाव करते, तुमचे व्हायरल इन्फेक्शन होण्यापासून सुरक्षित ठेवते. ज्या लोकांना किडनी संबंधित आजार असतील तर तुम्ही लिंबूचं सेवन नियमितपणाने करा, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जेणेकरून तुमचे शरीरामधले अनावश्यक घटक बाहेर काढण्यास मदत होते. जर शरीरामधले अनावश्यक घटक जर बाहेर काढून टाकले तर तुमच्या शरीरामध्ये बऱ्याचशा आजारांपासून तुम्ही स्वतःचा बचाव करू शकता. कारण शरीरामध्ये अनवॉन्टेड टॉक्झिन जर असले तर हे तुम्हाला घातक असतात, जेणेकरून तुम्हाला बरेचसे आजार उद्भवू शकतात. त्याच्यामुळे नियमितपणाने लिंबू पाणीचं सेवन तुम्ही करा, त्याच्याने तुमचे शरीरामधले अनावश्यक घटक काढून टाकण्यास मदत होते. तर लिंबू पाण्याच्या नियमित सेवनाने तुम्हाला किडनी स्टोन देखील होण्यापासून बचाव होते. किडनी स्टोनचा धोका तुम्हाला होत नाही. किडनी स्टोनचा धोका तुम्हाला होत नाही. लिंबू हे हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. हृदय तुमचं हेल्दी ठेवण्यासाठी मदत करते. ज्या लोकांना अपचनाचा त्रास, ॲसिडिटीचा त्रास, कफाचा त्रास असतो तर तुम्ही लिंबूचे सेवन नियमितपणाने केल्यास हा त्रास देखील तुमचा कमी होण्यास मदत होते. आंबट करपट ढेकर येणे, उलटी होणे, अपचन किंवा पोटासंबंधित जे काही आजार असतील तर ते सर्व काही आजार लिंबूच्या नियमित सेवनाने कमी होण्यास मदत होते. लिंबू हे तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करते. ज्या लोकांचं वजन जास्त आहे तर तुम्ही लिंबाचं नियमितपणाने सेवन करू शकता, याच्याने देखील तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे हे तुमच्या दातदुखीसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या दातांसाठी व्हिटॅमिन सी हे अतिशय उपयुक्त असते, त्याच्यामुळे लिंबाच्या नियमित सेवनाने व्हिटॅमिन सी हे भरपूर प्रमाणामध्ये मिळते. त्याच्यामुळे लिंबू पाणीचे सेवन तुम्ही डेली करू शकता. तर ज्या लोकांना दातदुखीचा त्रास असेल तर तुम्ही लवंग त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
लवंग 2-3 लवंग घ्यायचे आहेत आणि त्याला पावडर करून तुम्ही कुटून त्याला लिंबू पाणीमध्ये टाकून देखील याचं सेवन तुम्ही करू शकता. तर अशाने देखील तुमच्या दातांच्या समस्या याच्याने कमी होण्यास मदत होते. तर बऱ्याचशा लोकांना डिहायड्रेशन होते उन्हामुळे वगैरे, तर शरीरातली पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी देखील लिंबू पाणीचं सेवन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने लिंबाचे फायदे आपण आज बघितलेले आहेत. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे जुने आजार बरे करू शकते. झाडपाल्याचा पुरेपूर फायदा घ्या, आयुर्वेदिक औषधींचा पुरेपूर फायदा घ्या, जेणेकरून तुमच्या किडन्या आणि लिव्हर डॅमेज होण्यापासून तुमची सुरक्षा होईल. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जेणेकरून तुमचे जुने जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. तर याआधी देखील मी बऱ्याचशा वनस्पतींबद्दल माहिती दिलेली आहे. त्याचं प्रमाण किती पाहिजे, कुठल्या आजारांवरती कुठल्या वनस्पती खायला पाहिजेत, ह्या सर्व काही गोष्टी, ह्या सर्व काही माहिती मी सांगितलेली आहे. तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता व निसर्गाचा पुरेपूर फायदा घ्या, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी बरेचसे आजार बरे करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.